पहिल्या पावसाने सिर्सी गावात विकासाच्या गोष्टी करणाऱ्या पुढाऱ्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या आहेत. गावात नदीच्या काठावर असलेल्या विहिरीवरून पाणीपुरवठा करण्यात येतो व याच विहिरीजवळ नदीवर एक छोटासा बंधारा बांधलेला आहे. या बंधाऱ्यामुळे अडलेल्या पाण्याचा पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीत रिसाव होत आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. याच कारणाने गावात सगळीकडे नळाद्वारे दूषित व गढूळ पाण्याचा पुरवठा होत आहे. दुसरीकडे मोठा गाजावाजा करून गावात करण्यात आलेले सिमेंटचे रस्ते, पहिल्याच पावसाने या रस्त्यांवर खड्डे पडून छोटे छोटे तळे साचले आहे. सिमेंट रस्त्यावरील या खड्ड्यांमुळे साचलेल्या पाण्यात आम्ही मत्स्यपालन केलं तर चालेल का, अशी व्यंगात्मक टीका गावकरी करत आहेत. गावातील मुख्य रस्त्यावरील पूल खचल्याने वाहने व शेतकऱ्यांचे बंडी बैलांना ये जा करणे सुद्धा अवघड झालं आहे. प्रशासनाने या समस्यांकडे लवकर लक्ष देण्याची मागणी गावकरी करत आहेत.
हा पहिल्याच पावसामुळे हा पूल खचला आहे. आम्ही सांगू सांगू परेशान झालो आहोत, तरी अजून ह्या पुलाचे काही हे नाही. सिंगल गाडी टू व्हीलर निघते, डबल टू व्हीलर निघण्याचा अजून पर्याय नाही. तिथं बंडी बैलाची अडचण आहे आणि अजूनपर्यंत अजून येत नाही, जवळपास नाही तरी आज एक हप्ता होऊन राहिला ह्यावाला.
अशी विनंती आहे की हा पूल पूर्णतः फोडून पूर्णतः नवीन बांधावे आणि जास्तीत जास्त उंच घ्यावे, जेणेकरून दुसरा पूर आलाही तरी इथे वर्दळ थांबली नाही पाहिजे, जाणे येणेवाले थांबले नाही पाहिजे, त्या पुलावरून वाहतूक सुरू राहिली पाहिजे. हा छोटा पूल असल्यामुळे थोड्याशा पाण्यामध्ये सुद्धा वाहतूक थांबून जाते. म्हणून नम्र विनंती आहे शासनाला की लवकरात लवकर हा पुलाचे बांधकाम सुरू करावे आणि याची वाहतूक सुरू करावी.
Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी, सिर्सी.